नांदेड पूरग्रस्तांना जनसुराज्य शक्ती पक्षाचा मदतीचा हात. नांदेड जिल्ह्यात आलेल्या पुरामुळे मोठे नुकसान झाले असून अनेक कुटुंबे आणि विद्यार्थ्यांचे शैक्षणिक साहित्य वाहून गेले आहे. अशा परिस्थितीत जनसुराज्य शक्ती पक्षाने मदतीचा हात पुढे करत समाजकारणाची नवी ओळख निर्माण केली आहे. पक्षाचे संस्थापक अध्यक्ष विनय कोरे सावकार यांच्या वाढदिवसानिमित्त कोणत्याही डिजिटल जाहिराती वा समारंभ न करता थेट पूरग्रस्त विद्यार्थ्यांना शालेय साहित्य भरलेला आयशर ट्रक रवाना करण्यात आला. या साहित्यामध्ये शाळेच्या बॅगा, वह्या, पाण्याचे जार व इतर आवश्यक शैक्षणिक साहित्याचा समावेश आहे. हे सर्व साहित्य जिल्हाधिकारी नांदेड यांच्या ताब्यात सुपूर्द करण्यात येणार आहे. हा उपक्रम जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित दादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली राबविण्यात आला. यावेळी ज्येष्ठ नेते डॉक्टर महादेव अण्णा कुरणे, जिल्हाध्यक्ष आनंद सागर पुजारी, शहर जिल्हाध्यक्ष डॉक्टर पंकज म्हेत्रे, नाना घोरपडे, शहराध्यक्ष योगेश दरवंदर, जत तालुकाध्यक्ष बसवराज पाटील, समीर मालगावे, अल्ताफ रोहिले, ताहिर शेख, अशरफ मनेर, जैन समाजाचे भालचंद्र पाटील तसेच कीर्तिकुमार सावळवाडे आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी समित दादा कदम यांनी सांगितले की कोणतीही आपत्ती असो, जनसुराज्य शक्ती पक्ष नेहमी जनतेच्या सेवेसाठी सज्ज असतो आणि पुढेही समाजहितासाठी असे उपक्रम राबवले जातील.